सर आज सध्याची परिस्थिती असे आहे माझं नाव विशाल हनुमंत नागटिळक आहे झोन मधला मी कर्मचारी आहे सध्याची परिस्थिती अशी आहे की सर तीन चार महिने झाला आम्हाला पगार जो मिळत होता है, जो पहिला त्याच्यामधला निम्माच पगार आम्हाला आता सध्या आमच्या खात्यावर येत आहे ते पण वेळेवर येत नाही शासनाच्यानुसार तर आम्हाला किमान वेतन दिलं जातं आहे वरून पण आम्हाला किमान वेतन मिळत नाही किंवा ई एसआयचे आमचे प पगार कपात करतात पी एफ कपात करतात पण त्याचा लाभ आम्हाला कुठल्याच कर्मचाऱ्यांना भेटत नाही माझं उदाहरण देतो तुम्हाला माझी बायको दोन महिन्यापूर्वी सी एन एस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती एक लाख रुपयेपर्यंत खर्च आला मी आमच्या सुपर सुपरवायझरद्वारे मालकाला संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला सुपरवायझरने कोणाला मला मदत केली नाही मला मदत केली तर माझ्या सगळ्या कर्मचारी बांधवांनी मदत केली शंभर पन्नास रुपये गोळा करून मला पाचशे रुपयेसाठी मला दवाखान्यामध्ये गोळ्या दिल्या नाहीत मला ह्या माझ्या मित्रांनी मदत केली यांचं काम आहे यांच्या आमच्या जेव्हा जगतात ना त्यांनी ह्यांना आमचं काय प्रॉब्लेम आहे त्यांचं बघणं गरजेचं आहे आम्हाला पूर्ण आमचे किमान वेतन मिळणं पाहिजे एस आय कार्ड चालू झालं पाहिजे पी एफ झालं चालू झालं पाहिजे आणि प्लस म्हणलं तर साप्ताहिक सुट्टी आहे ते साप्ताहिक सुट्टी तर देत नाहीत आम्हाला पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी रा राष्ट्रीय सण आहेत त्याची पण आम्हाला सुट्टी मिळत नाही साप्ताहिक जर सुट्टी घेतली तर पगार कट केला जातं काय बोलायला गेलं तर तुम्हाला कामावरनं काढून टाकेल असं तसे धमक्या दिल्या जातात अंदाजे सर कामगार सहाशेच्या पुढे कामगार आहेत येणाऱ्या काळामध्ये सर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या दा, तर आम्ही बंद करू शकतो तसा प्रश्न नाही पण आम्ही वारंवार वर्षानुवर्ष आमच्यावर फसवणूक करतात कामगार सर आता काल पोलिसांच्या याच्यामध्ये तक्रार केली आम्ही कारण आम्ही सगळे अनाडी माणसं आहेत आम्ही शिकल्यासो ना एवढं आम्हाला कायद्याचं ज्ञान वगैरे नाही आम्ही जे आहे त्याच्यामध्ये कुसरात होतो त्याच्यातनं पण आम्हाला पगार कट करतात पाच पाच हजार रुपये महिन्याला पगार येत्या मला सहा हजार रुपये गोळ्याचे मला भरावं लागतात बायकोचे सहा हजारचे पण म्हणजे पगार तेवढे ना, आले नाही असं नाही की काम केलं नाही काम करून पण पगार भेटत नाही आम्हाला आणि विषय म्हणजे काल बंद केले काल बंद केलंय तर आमच्या सुपरवायझर सरांनी त्यांचे नियम आटीचे आम्हाला एक झेरॉक्स पाठवलेत म्हणजे आम्ही बोलायचं म्हणलं की आमच्याकडे असा दबाव टाकला जातोय माझं नाव प्रवीण मसलखाम आहे आमची मागणी किमान वेतनची आहे जो जेव्हापासून किमान वेतन लागू झाले कंत्राटी कामगारांना तेव्हापासून या कंत्राटदारांनी आम्हाला किमान वेतन दिलंच नाही पगार तर कुठल्या किती दिवसाला किती आहे पगार किती पैसे आम्हाला दिवसाला भेटतात हजरे आहे ते कसं काय सांगत नाही ते आणि डायरेक्ट पगार पाच सहा हजार रुपये खात्यावर टाकतात आणि संपला तुमचा विषय म्हणजे आता आम्ही दीड वर्ष दोन वर्ष झाला आम्ही हे सहन केलेला आहे अन्याय मग आता सहन करणं नाही तर महापालिकेकडनं किमान वेतन ह्या ठेकेदारांना भेटतं आहे पण आमच्या खात्यावर न टाकतात त्यांनी त्यांनी त्यांच्या सोयीनुसार जेवढे पैसे